विटा परिसरातील भाजी विक्रेते तसेच व्यापारी रस्त्यावर का आले? विट्यातील भाजी विक्रेते तसेच व्यापारी रस्त्यावर येण्याचं कारण की परिसरातील शेतकरी स्वतःच्या सोयीनुसार कोणत्याही रस्त्यावर कुठेही बसत असल्यानं भाजी मंडईतील व्यापारी वर्ग तसेच शेतकरी यांचा धंदा होत नाही. कारण येणारे ग्राहक हे रस्त्यावर भाजी विक्रेत्यांकडे भाजी विकत घेत असतात. परंतु शासनाच्या नियमातून विटा भाजी मंडई एका ठिकाणी असल्यानं त्या ठिकाणचे व्यापारी तसेच शेतकऱ्यांच्या भाजीला व मालाला कवडी मोलाची किंमत मिळत आहे. यासाठी विट्यातील भाजी मंडईतील व्यापारी तसेच शेतकरी रस्त्यावर येत रस्त्याच्या कडेला आपला ठिय्या मांडला. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
भाजी मंडईच्या विषय पाहणार भाजी मंडई आम्ही अ, जुन्या भाजी मंडईत सगळे स्थलांतर झालोय. कारण त्याचं असं की कोरोनाच्या काळापासून आम्ही कोरोना होता त्यामुळे जरा सवलत दिली, इकडं तिकडं माणसं होते. चार वर्ष झालं तरी आता नगरपालिका शासन कुठलंही बसलेल्या बा- बाहेर भाजी विक्रेत्यांना कुणालाही उठवत नाही. त्यामुळे आमचा भाजी मंडईत कसलाही धंदा होत नाही. भाजी मंडईत कुठलं गिराईकही येत नाही, बाहेरल्या बाहेर घेत जातं. प्रत्येक व्यापारी हा आज कर्जबाजारी झालेला आहे. त्या व्यापाऱ्याला त्याचं पोट भरायचं मुश्किल वाढलं तरी प्रशासन त्याकडे लक्ष घेत नाही. त्याच्यामुळं आम्ही जुन्या भाजी मंडईमध्ये येऊन स्थलांतर झालेलो आहे.
सरकार नगरपालिकेला तुमची मागणी काय असेल?
नगरपालिकेला एकच मागणी आहे की जी बाहेर कुठे बसते व्यापारी म- भाजी घेऊन ते सगळी एका ठिकाणी आणावी. भरपूर मोठी जागा आहे भाजी मंडई, तिथं तिथं सगळी बसते, एका ठिकाणी आणून त्यांनी सगळा व्यवसाय एका ठिकाणी करावा.
आपण तक्रार कुणा कुणाला केली?
नगरपालिकेला जवळजवळ आम्ही मोर्चे काढले असं बरंच निवेदन दिलेलं आहे,
तरी तुमची दखल घेतली नाही.
तरी दखल घेतलेली नाही.
तर आज तुम्ही कुठला निर्णय घेतलाय?
आजही मोठा निर्णय म्हणजे घेतलाच पाहिजे, घेतल्याशिवाय पर्यायच नाही कुठल्या व्यापाऱ्यांना.
भाजी मंडईमध्ये सर्व व्यापारी काय
हो, तिथे काय बोलतो सर, तिकडे धंदाच होत नाही आम्हाला कुणाला, तरी आम्ही तिथे बसून तरी काय करणार?
तुमच्या मागण्या काय काय आहेत? तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या फक्त एकच आहे, जे जे बाहेर पसारा झालेला आहे कुठेही माणसं बसतील. आज चौंडेश्वरी पैसे आहेत, विटा हायस्कूल पैसे आहेत, जुन्या पाण्याटाकी पैसे आहेत, कुठं म्हणेल तिकडे भाजीवाला बसतो व्यापारी, तो सगळी येऊन एका ठिकाणी असावी.
होय.
गेले दोन वर्ष झालं हा भाजी मंडई आणि मच्छी मार्केटचा संघर्ष चालू आहे. तर ह्याच्या आधी आम्ही सात ते आठ वेळा मोर्चा काढलेला होता इथं विटा नगरपालिकेवर. तर त्या गोष्टीची प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. त्यामुळे आता ही वेळ भाजी मंडईवर इथं वेळ आलेली आहे. कारण की गांधीनगर चौकात, कराड रोडला आणि चौटेश्वरी चौकामध्ये तिथं आहे ना भाजीवाले बसतात. त्यामुळं भाजी मंडईमध्ये एकही गिऱ्हाईक येत नाही. तर यांनी काय करायचं? प्रशासनाला प्रत्येक वेळी यांनी निवेदन दिले, निवेदन दिल्यावर ते एक तासभर फक्त कारवाई करतात, त्याच्यानंतर परत हाय अशी पोझिशन येते. असा विषय झाला मच्छी मार्केटचा सुद्धा. मच्छी मार्केटचा सुद्धा आम्ही फार जिल्हा कलेक्टर ऑफिसला जाऊन आलो, अतिक्रमण विभागात जाऊन आलो, तरी बेकायदेशीर काही बाहेर दुकाने चालू आहेत. तर आम्ही कारवाई शासनाला सांगितलं कारवाई करायला, तर कारवाई करत नाहीत. त्यांना कुठला तर प्रेशर आहे, त्याच्यामुळे त्यांनी आजपर्यंत कारवाई केली नाही. आम्ही हायकोर्टात बी गेलो, हायकोर्टाला बी आमचा विषय मुद्दाम पटलेला आहे, त्यामुळे हायकोर्टाने आमचा विषय कोर्टात घेतलेला आहे आणि ती केस चालू आहे. कोर्टाला तीन वेळा नोटीस आलेली आहे, पण कोर्टानं कोर्टाने नोटीस दिल्यामुळं प्रशासनाला प्रशासन तिथं गेलं नाही. कारण प्रशासनाला सुद्धा माहित आहे की आपले कुठं तर चूक आहे आणि आज बाग आहे त्यांनी एनओसी अजून न देताही अजून सुद्धा बेकायदेशीर दुकान चालू आहे, तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्या दखल घ्यावी ही आमची विनंती आहे. आणि ह्याच्या आधी जेव्हा नगरपालिकेवर सत्ता होती, सत्ताधारी होते, त्या टायमाला या अशा गोष्टी होत नव्हत्या, या गोष्टी होत नव्हत्या. आता या प्रशासनाच्या हातात गेल्यापासून या गोष्टी व्हायला लागल्या. जर या नगरपालिकेवर सत्ता असती तर प्रत्येकाला कायदा नियम लागून प्रत्येकाला जिथं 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 भाजी मंडई आहे तिथंच बसवलं असतं. आता तुम्ही ट्रॅफिकचा विषय घेताय, ही भाजी मंडई बाहेर बसतात, जिथं बेकायदेशीर दुकानं चालू आहेत, तुम्हाला ते दिसत नाही का? त्या गोष्टी तिथंच आहे ना, भाजी घ्यायला थांबल्यामुळे काय ना ट्रॅफिक जाम होतं ना, ह्यो ट्रॅफिकचा विषय आहे. तुम्ही जर ट्रॅफिकचा विषय क्लिअर करायचा असेल तर ज्या ठिकाणी जी दुकानं पाहिजे त्या ठिकाणी ती दुकानं तिथं द्यावे, ही आमची विनंती आहे. आणि जर ह्या दोन दिवसात जर तुम्ही अजून निर्णय नाही घेतला योग्य, तरी जशी भाजी मंडई इथं आलेली आहे तसं फिश मार्केट फिश मार्केट सुद्धा इथं येईल. तर काय ना शासनाने लवकराची काय विनंती आहे, लवकरात लवकर दखल घ्यावी, नाही तर फिश मार्केट सुद्धा दोन दिवसात आम्ही इथं लावू.
नमस्कार, आम्ही भाजी मंडईतील दुर्मिळ व्यापारी. व्यापारी याच्या करता आणि दुर्मिळ याच्या करता शब्द वापरलाय की आमच्यापर्यंत कोणी पोहोचना झाले ना, प्रशासन पोहोचना झाले ना, व्यापारी म्हणजे शेतकरी वर्ग पोहोचना झालाय ना, आमच्यापर्यंत एखादा अधिकारी पोहोचना झालेला आहे ना, आमच्यापर्यंत गिरायक वर्ग पोहोचना झाला, म्हणून आम्ही दुर्मिळ झालोय अक्षरशः. तर आम्ही इथं जे आज अतिक्रमण केलेलं आहे, पार्किंगच्या जागेवरती जे अतिक्रमण आम्ही केलेलं आहे, आमची दुकानं व्यवसाय मांडलेले आहे ते, तर याचं कारण एवढं आणि एवढंच आहे की आम्ही प्रशासनाला वारंवार अर्ज लेखी अर्ज, मोर्चे, अहो आता आम्ही फक्त आता पेटून घ्यायचं राहिले, त्याला सुद्धा आम्ही कधी पडणार नाही. जर प्रशासनाने जर आम्हाला लक्ष दिलं नाही, आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही भरपूर कर्ज कर्ज बाजारी झालेलं आहे. कर्ज म्हणजे एवढं झालेलं आहे की इथं बसलेल्या व्यापाऱ्यावरती एवढ्या एवढ्या प्रकारचं कर्ज झालं की त्याला घरात गेलं की उचलून फेकलं तर त्यांनी म्हणत आलं की या दलाला व्यापारी दमवत येते, पैसे टाका, आमचा माल दिसत नाही, पैसे टाका. पण त्याला माहित नाही की आम्ही आणलेला त्याचा माल शंभर टक्के मालापैकी वीस टक्के माल विकला या आणि ऐंशी टक्के माल आम्ही कचरा कुंडीत नेऊन टाकला. तर हे त्याला त्याची काय घेणं देणं नाही. तो म्हणतोय तो माझा माल दिसत नाही, तो माझ्या मालाचे पैसे दे. त्याचं देणं आम्ही गरजेचं आहे, दिलंच पाहिजे, आम्ही कसंही करून, कारण आम्ही व्यापारी आहे, व्यापारी पैसे एक रुपया कोणाला बुडवत नाही, आम्ही व्यापारी आहे. तर आमचं म्हणणं एवढंच होतंय की आम्ही वारंवार प्रशासनाला तक्रार देऊन प्रशासन झोपलेलं आहे, भांगाची गोळी खाऊन झोपलेला आहे, उठणं चाललंय, म्हणून आज आम्ही इथं एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सुद्धा नको वाटतं उचलायला. चौंडेश्वरी चौकामध्ये गर्दी झालेली आहे, पाण्याच्या टाकीच्या शेजारी गर्दी आहे, विटा शाळा आहे तिथं राव, शाळेच्या ठिकाणी एवढी गर्दी होते. याच्या अगोदर ऍक्सिडेंट सुद्धा झाले, याच्या अगोदर आम्ही शंभर वेळा तक्रार केलेली आहे. जुना सेवा अर्ज घेतोय, दोन महिन्यांनी सेवा बदलतोय, परत त्या सेवासाठी परत हातपाय पसरा, हातपाय झाडा. तहसीलदार साहेबांना अर्ज दिलेला आहे की प्रांत साहेबापर्यंत तहसीलदारांचं काम होतं की तो विषय पोहोचवायचा आहे. भाजी मंडईबाबत अडचणीत आलेले आहे. भाजी मंडईमध्ये सगळ्या सुखसुविधा असल्यामुळं तुम्ही तिथं सर्वजण या, आम्ही तुमचं स्वागत करू. सर्व व्यापाऱ्यांना सांगतोय आम्ही की तिथे या, तुम्हाला बसायला कट्टरी काम आहे, हे प्रशासनाचं काम आहे. तुम्ही ज्यावेळेस पावत्या गोळा करायला येत आहे की जागेचं भाडं द्या म्हणून, त्यावेळेस ही लोकांचा विचार केला पाहिजे ना. मंडईमध्ये तुम्ही बाबा लाईट दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे, संडास बाथरूमची सगळी सोय, लेडीज जेंट्स सेपरेट, तर तुम्ही तिथं लोक न बसवता की तुम्ही रस्त्यावरती बसून लोकांमध्ये तुम्ही भांगाचीच गोळी खाल्ले की तुम्हाला ते लोक बसले दिसेना झालेले. तर ते सर्व लोक तुम्ही आतमध्ये बसवा. प्रशासनानं काय केलं होतं की इथं जी जुनी मंडई होती, या बाजूला जी आपण बसलो ही जुनी मंडई होती, इथं इथं ट्रॅफिकला अडचण व्हायला लागली म्हणून इथनं मंडई नेली तिकडे, तिकडे नेऊन मशानभूमी झाली पूर्णपणे, तिथं लोक कोण पोहोचना झाले. मग ही जुनी मंडई जर तुमच्या प्रशासनाला ट्रॅफिकची अडचण होत होती म्हणून इथून तिथं नेली, तर आता कुठल्या प्रकारे तुमचा ट्रॉफिकचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय तो पण दाखवा. आणि आम्ही व्यापाऱ्यांचंच नाही बोलत आहे, ती व्यापारी आहे ती, त्यांचं पण ती पोट भरायला आलेलं, ते आम्ही पण आमचं पोट भरायला आलेलो आहे. आमचं त्यांच्याबद्दल एकही दुमत नाहीये. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या व्यापाऱ्यांना सर्वांना आतमध्ये बसवा आणि प्रशासनाने यात लक्ष घालावं. आमचं थेट भांडण प्रशासनासोबत आहे, आम्ही कोणाला दोष देत नाही, पूर्णपणे दोषी प्रशासन आहे. इथं आम्हाला ह्या मार्गावरती आणायला, ह्या परिस्थितीमध्ये उभा करायला प्रशासन जबाबदार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
ही लोक जी बाहेर म्हणते किंवा बाहेर बसते ती तुमच्या ते माणसं आहेत का बाहेरचे लोक आहेत?
नाही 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 कोरोना होता, कोरोना काळामध्ये ज्यांचे त्यांचे धंदे ठप्प झाला, आम्ही त्यांना दोष देत नाही, त्यांचं सुद्धा पोट आहे, त्यांना सुद्धा गरजा दोन टायमाचे पोट आहे, त्यांचं लेकरं बाळ आहे, आम्ही त्यांना दोष नाहीच देत. तुम्ही मंडई जेवढी मोठी बांधलेले प्रशासन प्रशासनानं प्रशस्त इमारत बांधलेली आहे, कमीत कमी दोनशे कट्टा इथे, कमीत कमी बोलतोय मी, तर दोनशे व्यापारी पण ह्यात व्यापारी ऍडजस्ट होते आतमध्ये, सगळे व्यापारी होते ते. एवढंच नव्हे, चौंडेश्वरी चौकातले होते ती पाण्यात टाकी बसले होते, ती विटा स्कूल बसले होते. पण हे कसं झालेलं आहे दुर्लक्ष, मी काय म्हणतोय, एक तर प्रशासन प्रशासन त्यांच्याकडे काहीतरी मोबदला घेत असल्याशिवाय इथं बसू देणार नाही ते. प्रशासन मोबदला घेतल्याशिवाय इथं बसू देणार नाही ते. आणि आम्ही त्यांना विरोध करतो म्हणून आम्हाला बाहेर देण्यात आले, असं जर काहीतरी असणार आहे, नाहीतर यांचं साठवलं होतं काय तर शंभर टक्के ठरलेलं असणार, त्याशिवाय प्रशासन त्यांना सहकार्य करत नाही. जसं त्यांना सहकार्य करतंय तसं तुम्हाला पण आम्ही मोबदला द्यायची तयारी आहे आमची, आम्हाला सुद्धा सहकार्य करा.
आम्हाला आम्हाला एकच म्हणायचं आहे, काय माहित आहे का, आम्ही कधी शासनाच्या किंवा अं, राजकीय या कुणाच्या हा कुणाच्या विरोधात कधी गेलो का नाही.
माईक पावते खाली घ्या.
आम्हाला उठवलं इथनं, आमची जुनी भाजी मंडई होती इथं, आम्हाला इथनं उठवलं, आम्ही गप्पा तिथं जाऊन बसलो. बाबा एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष चांगलं लक्ष दिलं, चांगली चालत होती मंडई, व्यवस्थित चालत. आता आता सध्या घरी काय झालेलं आहे माहित आहे का, तिथं आत एकही माणूस काय एकही कोण, फक्त पावतीवाला येतो, दुसरं कोण येत नाही. आमची विक्री होत नाही, दलालाचे पैसे अंगावर चालले आणि त्याला कारण काय तर फक्त त्यांच्या
चारी बाजून लोक बसायला लागले.
चारी बाजूनी गल्लीतनं बोळातनं कोण बी जातंय वर चौद्यात, कोण बी धंदा आणतंय चार पाट्या, कुठल्याही बोळात बसतंय, कुठल्याही ठिकाणी बसते ती, कुठल्याही ठिकाणी व्यापारी बसायला लागले.
ही उठवा तरी नाही तर आम्हाला तरी इथं जागा. सगळ्या रोडने धंदेवाले चालू आहे.
व्यापारी म्हणजे करू द्या, त्याच्या पोटासाठी करू द्या.
चौंडेश्वरी पशी बाजार भरलाय.
जिथं भाजी मंडई बांधल्या यांनी काय करायला पाहिजे नगरपालिकेवाल्यांनी की बाबा त्यांचा एक माणूस, बाबा त्या कट्ट्यावर तुम्ही कट्ट कशासाठी बांधले ती, मग तुमचं काही चुकलंय का काय, तुम्ही तिथे कशाला भाजी मंडई बांधल्या, तिथे जर भाजी मंडई मध्ये जर माणसं तुमचं तुमच्या जण बसवायचं होत नाही तर आम्हाला बी कुठल्या बी रस्त्याला बसू द्या, कुठल्या बी रस्त्याला आम्ही बसतो.
बरं.
एक तर सगळेजणी कट्ट्यावर, नाहीतर सगळेजणी बाहेर. नाही, आम्हाला आमची अशी परिस्थिती झाली आता की आम्ही जगावं का मरावं, सोडावं का घरात बसावं. आता म्हातारपणी आता कुठं काम व्हायचं आहे आम्हाला, आम्ही कुणाचं आता धुणं भांडी करायचं आहे, आमचं ते धंदा आहे ते चालला पाहिजे का नाही, का नाही चालला पाहिजे. ही जर आमच्यावर परिस्थिती आता आली, कर्ज बाजारी झाली, उपासपोट झाली आमची, आम्हाला चौकाने कोंडी झाली आहे. आम्ही तीन वेळा किती वेळा मोर्चे काढले, किती वेळा निवेदन दिलं. शिवसाहेबाला फोन मी लावला, फोन सुद्धा उचलला नाही शिवसाहेबांनी. माझ्यावर माझ्याकडे आता पुरावा आहे, फोन उचलत नाही ती रिंगावून गेल्या तरी. पाटील आनंद सावंत साहेब आले, त्यांनी आता त्यांनी किती वेळा सांगितलं तर ती म्हणते ते आम्ही अतिक्रमण तर आमचं काही नाही, इकडं नाही तिकडं नाही. कुणाला सांगायचं, कुणाकडे न्याय मागायचं? आमचा धनी आहे का नाही कोण? आम्हाला कोण धनी आहे का नाही? आम्ही काय करायचं? आ, ही इकडे बसली त्या वेळेला तिथं कोण न्यूजवाली आली नाही, तिथं कोण उठवाय आली नाही, तिथं कोणावर कारवाई करा. आता आम्ही इथं आमच्या जाग्यावर, पहिल्या जाग्यावर आम्ही होतो. आमचं काही नाही दुसरं म्हणणं. आज सगळेजण आले, आज तुम्ही जागा कसं झालाय सगळे? आम- आम्ही न्याय मागाय गेलो तर तिथं कोण जागा झालं नाही. आता आम्हा आम्हाला काही बसू द्या, आम्हाला जगू द्या.
बसलेली चौडुसरी पशी बसलेली भाजीवाली ती तरी उठवा, पाण्याची टाकी पशी बसलेली ती तरी उठवा, नाहीतर आम्हाला तरी इथं बसू द्या. आमचा मंड आम्हाला मंडईत धंदा होत नाही. आम्ही जवळजवळ एक वर्ष ही सहन करतोय. आता येतेली मग येतेली उठवायला, तरी काय करत नाही.
सगळी मंडळी एकत्र या.
आम्ही आता त्यांच्याकडे विचारायला गेलो तर ती आम्हाला अशी म्हणली की तुम्ही पण येऊन बसा, त्यामुळे आम्ही इथे येऊन बसलोय. आता ही मिटवल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही.